मांजरीतील राजू शिंदे यांची पाण्यावर योग साधना. जून महिना आला की योग दिन साजरा करण्याची लगबग सुरू होते. प्रत्येक ठिकाणी या दिवशी योग कार्यक्रमाचं आयोजन करून हा दिवस साजरा करण्यात येतो. योगासनांचे अनेक प्रकार आहेत. सराव करून यामध्ये पारंगत होता येतं. सरावातून कौशल्य प्राप्त करून पाण्यावर तरंगत योगासनं करणारे मांजरी येथील 55 वर्षाचे राजेश परशुराम शिंदे हे अनोखं उदाहरण आहे. गेली 5-6 वर्षापासून ते योगाभ्यास करत असून पाण्यावर तरंगत राहून योगासन करणे, नियमित योगाभ्यास करणे, त्याचा सराव करणे हा छंद त्यांनी जोपासला आहे. मानवी जीवन चिंता व काळजी, नैराश्य यांनी भरलेलं असून यातून बाहेर पडण्यासाठी योगासन हा उत्तम पर्याय असल्याचं ते सांगतात. लहानपणापासून खेळांची आवड असणारे राजेश शिंदे यांनी पोहण्याचा सराव केला. त्यांची पोहण्याची क्षमताही आश्चर्य करणारी असून महापुरातही नदी पार करण्याची त्यांच्याकडे क्षमता असल्याचं ते सांगतात. नदीत ते 4 किलोमीटरपर्यंत पोहोचू शकतात. 2005मध्ये आलेल्या महापुरातही त्यांनी नदी पार केली होती. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्याचं कौशल्य त्यांनी आत्मसात केलं आहे. पोहण्याच्या छंदातूनच त्यांनी पाण्यावरील योगासनांचे विविध प्रकार त्यांनी अभ्यास केला. पाण्यावर तरंगत राहून ते समांतर आसन, पद्मासन, ताडासन, वृक्षासन, पर्वतासन, शवासन करू शकतात. सांगली येथे पतंजली योग पीठाच्या वतीने झालेल्या शिबिरात सहभाग त्यांनी घेतला. याचबरोबर विविध ठिकाणी योग शिबिरांमध्येही त्यांनी सहभाग घेऊन योगासनांचे प्रकार आत्मसात केले. शारीरिक क्षमता वाढवण्यास सुरुवात केली. आज त्यांचं वय 55 असलं तरी त्यांच्या प्रकृतीवरून ते अजूनही तिशीतले तरुण वाटतात. गेली अनेक वर्षे सम्मेद श्रीधर भोजकर इंग्रजी माध्यम शाळेत मार्गदर्शन त्यांनी केलं आहे. त्याचबरोबर रिव्हर्स चालू शकतात. भारतीय प्राचीन संस्कृतीने योग ही मानवी जीवनाला दिलेली देणगी असल्याचं ते सांगतात. योगाभ्यास करून प्राचीन काळातील मानवी जीवन समाधानी व समृद्ध बनलं होतं. सध्या योगाची गरज असून योगाभ्यास करणाऱ्या मानवाचं जीवन समृद्ध, विचार सशक्त असतात असं ते म्हणतात. पाण्यातील योग करण्याचा हा छंद त्यांनी कित्येक वर्षापासून जोपासला व त्यानुसार सरावही करून ते या कलेत तरबेज झालेत. या पोहण्याच्या छंदातून समाजासाठी मदत व्हावी असं त्यांना वाटत होतं. या विचारातून त्यांनी केरळ येथे झालेल्या नैसर्गिक आपत्ती काळात मदत करण्यास जाण्याचा निर्णयही घेतला होता. मात्र काही कारणास्तव त्यांना शक्य झालं नाही. ग्रामीण भागातील युवकांनी योगाभ्यास करावा. योगाभ्यासामुळे युवकांना व्यसनापासून दूर राहता येतं व आपलं जीवनातील ध्येय साध्य करता येतं. सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून सकारात्मक विचारांची जोपासना यामुळे शक्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे.